नमस्कार, आज आहे angarki sankshtichaturthi. उपवास नसेल केला तरीही तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही chaturthi अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे तुम्हाला हे काम आवर्जून करायचेच आहे. सर्व समस्या, विघ्न, संकटे दूर होतील, कुटुंबाची तुमची प्रगती होईल आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होईल. त्याचबरोबर ही मंगळवारी chaturthi येते म्हणून अंगारक योग हा तयार होत असतो. यामुळे तुम्हाला हा उपाय केल्यास मंगळ दोषापासून मुक्तता मिळते. तसेच ही chaturthi तुम्ही केल्यास बारा महिन्यातील संकष्टी चतुर्थीचे पुण्यफळ तुम्हाला लाभत असते आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद देखील मिळतो. त्यामुळे तुम्हाला ही chaturthi तुम्ही केली असेल तर उत्तमच आहे. जर उपवास नसेल केला तरीही हा उपाय तुम्ही नक्की करा, तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे हे दूर होतील. तर संध्याकाळी हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे आणि कसा करायचा आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः लिहायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच तुम्हाला गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आजच्या दिवशी ओम गण गणपती नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप देखील करायचा आहे. अंगारक chaturthi अत्यंत महत्त्वाचा योग आहे. या दिवशी जर तुम्ही उपवास केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होण्यास मदत होते, तुमची इच्छापूर्ती होते आणि सर्व पापदोषातून देखील मुक्तता मिळत असते. चार पाच दिवसापूर्वीच नवीन वर्षाची सुरुवात ही झालेली आहे. मराठी वर्षाचा हा पौष महिना सुरू आहे. नववर्षाची सुरुवात होताच अनेक शुभ योग जुळून आलेले आहेत. विघ्नहर्ता सुखकर्ता गणपती बाप्पांची कृपा लाभावी यासाठी विविध उपासना केल्या जातात. यामध्ये chaturthi व्रताचरण हे विशेष शुभफलदायी असते. त्यामुळे दोन हजार सव्वीसमधील नववर्षातील पहिल्या संकष्टी चतुर्थीला अंगारक योग हा जुळून आलेला आहे. अत्यंत दुर्मिळ आणि शुभ योग हा आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी काही उपाय जर तुम्ही केले तर तुमचं संपूर्ण वर्षभर सुखाचे, आनंदाचे, समाधानाचे आणि भरभराटीचे जाणार आहे. कारण योगायोगाने तुम्हाला वर्षाच्या सुरुवातीलाच गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होत आहेत आणि गणपती बाप्पा हे कोणत्याही कार्याची सुरुवात प्रथमेश गणपती बाप्पांच्या स्मरणानेच केली जाते, पूजनाने केली जाते. जे कार्य हाती घेतलेले आहे ते निर्विघ्नपणे पार पडावे, अडथळे, संकटे, समस्या, अडचणी दूर होऊन कार्यसिद्धी यशस्वीपणे पार पडावी यासाठी गणपती बाप्पांचे आवाहन केले जाते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, ज्ञानाचे देवता आहेत, त्यासोबतच हे आबालवृद्धांचे आराध्य आहेत. आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारे, शिक्षणाची आवड आस्था बाळगणारे, ज्ञान देणारे, सर्वांचा आदर्श वाटणारे असा हा देव गणपती बाप्पा आहेत. बुद्धीचे देवता आहेत आणि गणपती हे वैश्विक देवता देखील आहेत. गणेश ही प्रेरणा देणारे देवता आहेत. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद करणारे, सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत म्हणजे गणपती बाप्पाच आहेत.
त्याचबरोबर पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही आहेत, सर्वांना सहजच पावणारे, तेजस्वी असले तरीही तापहीन नाही असे दैवत हे गणपती बाप्पा आहेत. यामुळेच दैवत्व असलेले गणपती बाप्पा आपल्या सर्वांनाच आपलासा जवळसा वाटतो. पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अंगारक योग हा जुळून आलेला असल्यामुळे तुम्हाला गणपती बाप्पाची सेवा साधना आवर्जून करायचीच आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे हे दूर होणार आहेत. कारण अंगारक योग हा वारंवार येत नाही. फक्त मंगळवारी चतुर्थी आली की अंगारक योग हा जुळून येत असतो. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषीकडून ganeshmantra घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्यांच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पांनी त्याला आशीर्वाद दिला. माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थातच angarkisankshtichaturthi म्हणून ओळखली जाणार आहे. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा याच हेतूने angarki चतुर्थीचे व्रत हे केले जाते आणि गणपती बाप्पांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त व्हावे, आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी देखील हे व्रत बरेच जण करत असतात. कधी कधी आपल्या काही अशा इच्छा असतात ज्या खूप वर्षानुवर्ष पूर्ण होतच नाहीत आणि कधी कधी अशा काही इच्छा असतात ज्या आपल्या इच्छा पूर्ण होत येतात, परंतु काही ना काही अडथळ्यांमुळे ते पूर्ण होत नाही आणि कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही किंवा मग सतत अडचणी, आजारपण, घरामध्ये नकारात्मकता अशा अनेक समस्या असतील तर तुम्हाला कुठली नजरबाधा झालेली असेल किंवा शत्रुत्रास असेल, अशा अनेक समस्यांमुळे जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये जर यश मिळत नसेल, तुमच्या कुटुंबाची प्रगतीही थांबलेली असेल तर तुम्हाला अशा विशेष तिथीवर काही उपाय करायचे असतात. कारण कधीकधीच अशा काही तिथी असतात ज्या खूप शुभ असतात, ज्यावेळेस आपल्या वातावरणामध्ये सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. तर आज angarkisankshtichaturthi आहे आणि गणपती तत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. तुम्ही आज गणपती मंदिरामध्ये नक्की जाऊन पहा, तुम्हाला सकारात्मक लहरी या जाणवतील. त्यामुळेच तुम्हाला आज असे काही उपाय करायचे असतात या विशेष तिथीवर, जेणेकरून ते शंभर टक्के फलित ठरतात. कारण आपण काही उपाय करत असतो पण त्याचे कधी कधी आपल्याला फळ मिळत नाही, तर ते आपण कधी मनोभावे केलेले नसतात तर कधी विशेष तिथीवर केलेले नसतात. तर अशा काही शुभ तिथीवर तुम्ही नक्की उपाय करून पहा, त्याचे तुम्हाला नक्कीच फळ मिळत असते. कापूर जाळायला घरामध्ये विशेष महत्त्व आहे, कारण कापूर जाळल्याने घरातील सर्व नकारात्मकता, सर्व दोष हे नष्ट होत असतात. परंतु अशा तिथीवर जर तुम्ही काही वस्तू त्या कापुरासोबत जाळल्या तर निश्चितच तुमच्या आयुष्यात तुम्हाला बदल झालेला दिसेल, घरातील वातावरण बदलेल आणि सकारात्मकता तुम्हाला नक्कीच जाणवेल. त्यामुळे या दिवशी असे काही प्रभावी उपाय केल्यास निश्चितच त्याचे फळ आपल्याला जास्तीत जास्त लवकरात लवकर मिळते. आज जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता.
पण शक्य असल्यास तुम्ही संध्याकाळी सहा ते आठच्या मध्येच हा उपाय केला तर उत्तमच राहील, कारण यामध्ये स तिन्ही सांजाची वेळ असते. या वेळेत लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते आणि यावेळेस खूप सकारात्मक लहरी वातावरणामध्ये असतात. त्यावेळेला हा उपाय केल्यास तुम्हाला अजूनच लवकर फळ मिळते. घरामध्ये कापूर जाळण्याला विशेष महत्त्व आहे. घरात कापूर जाळण्याने खूप काही दोष नाहीसे होतात, नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. त्याचप्रमाणे पूजा करताना वापर करावा, कारण कापराचा वापर केल्याने घरात सगळीकडे वातावरण शुद्ध राहते आणि प्रसन्न राहते. त्याचप्रमाणे घरात कापूर जाळल्याने घरातील वादविवाद कमी होतात, भांडणे कमी होतात आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण कायम राहते. घरातील पितृदोष हा देखील नष्ट होतो. तसेच घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. त्याचबरोबर वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होते. तसेच आजचा हा उपाय केल्याने घरात जर लहान मुलं सतत चिडचिड करत असतील, काही सांगितल्यास ऐकत नसतील, कोणतेही काम करत नसतील, अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नसेल, या संपूर्ण गोष्टीतून सुटका मिळते आणि त्यांचे अभ्यासात लक्ष लागते. त्याचबरोबर हा उपाय केल्यानंतर तुमच्या मुलात बदल झालेला तुम्हाला नक्की जाणवेल. जी स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी राहते. तसेच घरात दररोज भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोची असो किंवा इतर कोणत्याही व्यक्तींची असो, जर घरात सतत वाद होत असतील तर यासारख्या सर्व समस्या या उपायाने दूर होतात. तुमच्या घरातील मुलांची अभ्यासात, नोकरीत प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, पतीला नोकरीत किंवा उद्योग व्यवसायात यश मिळत नसेल, घरामध्ये सतत पैशाची कमतरता जाणवत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही त्याला ती पाहिजे तेवढा मोबदला मिळत नसेल, म्हणजेच लक्ष्मी तुमच्यावर नाराज असू नये यासाठी तुम्हाला हे उपाय करणे गरजेचे आहे. कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, घरामध्ये सतत अडचणी, अडथळे आणि आजारपण यांना सामोरे जावं लागत असेल, कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर आज संध्याकाळी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. कारण श्री गणेशाला विघ्नहर्ता, सर्व अडथळे दूर करणारा म्हणजेच संकटातून मुक्ती देणारा देवता मानले जाते. तसेच गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता देखील आहेत आणि म्हणूनच आपण हा उपाय जर केलात तर श्री गणेशाच्या कृपेने आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणारच नाही. आपल्या आयुष्यात आनंद निर्माण होईल, घरामध्ये सुख शांती कायम नांदेल, पैशाची भरभराट होईल, लक्ष्मी अखंड नांदेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहील. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातील दररोज जो दिवा लावतो आपण तो दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. त्यानंतर धूप दीप दाखवायचे आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उपाय करण्यापर्यंत उघडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे एखादं कापूर जाळायचं भांडं असेल तर ते घेऊ शकता किंवा एखादी प्लेट किंवा वाटी घेऊ शकता किंवा एखाद्या निरंजनमध्ये तुम्ही कापूर जाळू शकता. सर्वप्रथम आपल्याला त्या मातीच्या पणतीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदूळावरती आपल्याला एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे किंवा एखादा खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल. सुकं खोबरं जे आपण पूजेमध्ये वापरतो ते आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि ते सुकं खोबरं आपल्याला तांदूळावरती ठेवायचं आहे. त्या खोबऱ्याची जी पांढरी बाजू असते ती वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापूर हा भीमसेनी असेल तर उत्तमच आहे, नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला दोन अखंड फुलांच्या लवंग घ्यायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हा कापूर जो आहे तो देवासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यावर त्यावर आपल्याला गाईचे तूप टाकायचे आहे. तूप असेल तर उत्तमच, नसेल तरी चालते, परंतु असल्यास तुम्ही तूप नक्की टाका, कारण तूप हे माता लक्ष्मीला आवडते. तुपाच्या वासाने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते असे सांगण्यात आले आहे. म्हणूनच दोन ते तीन थेंब तूप आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत कापूर जळत नाही तोपर्यंत सातत्याने आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. काही वेळाने देवघरासमोरून ते आपल्याला कापराचे भांडे उचलायचे आहे आणि याचा धूर सर्व घरामध्ये पसरू द्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजावर काही वेळेपर्यंत हे आपल्याला भांडं ठेवायचं आहे. पुन्हा तेथून उचलून आणल्यानंतर हे भांडं आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला त्याच मंत्राचा जप करायचा आहे जो मी तुम्हाला याआधी सांगितला आहे. यामधल्या वस्तू शांत झाल्यानंतर आपल्याला जो खोबऱ्याचा तुकडा ठेवला होता तो आणि थोडेसे तांदूळ निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. तो खोबऱ्याचा तुकडा घरात कुणीही खायचा नाही, त्यामध्ये आपल्या घरातील नकारात्मकता आलेली असते आणि म्हणूनच खोबरं खाल्लं जात नाही. अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. तसेच तुमच्या मनामध्ये खूप दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होतच नसेल तर त्यासाठी जेव्हा तुम्ही हा उपाय करत असता तेव्हा तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. त्याला आपण तेजपत्ता असे म्हणतो, ते घ्यायचे आहे. त्या तमालपत्रावर कुंकामध्ये थोडेसे पाणी टाकून त्याच्या गंधाने किंवा लाल पेनाने तुम्हाला तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती एकदम शॉर्टमध्ये लिहायची आहे. एक ते दोन शब्दातच तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. जसे की नोकरी मिळण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, शत्रू नष्ट होण्यासाठी जी काही इच्छा असेल ती त्या ठिकाणी लिहायची आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरासमोर कापूर प्रज्वलित करत असाल तेव्हा हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं, आपली जी काही इच्छा असेल ती व्यक्त करायची आणि हे जे तमालपत्राचं पान आहे ते आपल्याला त्या कापरासोबत जाळायचे आहे.
असे केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हा उपाय त्यामुळे तुम्ही करू शकता. जर तुमच्या घरामध्ये सतत अडचणी असतील, आलेला पैसा टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून पैसा येत नसेल तर दररोज रात्री तुमच्या स्वयंपाकघरामध्ये दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा ह्या जाळायच्या आहेत. पंचेचाळीस दिवस नियमाने हा उपाय तुम्ही नक्की करा आणि तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या शंभर टक्के दूर होतीलच. तुमच्या घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तसेच घरामध्ये सतत नवरा बायकोंचे भांडणं होत असतील त्यासाठी दररोज रात्री झोपताना उशीखाली तुम्हाला कापराच्या दोन वड्या घेऊन झोपायचे आहे. त्यामुळे नकारात्मकता निघून जाते. आपल्यामध्ये काही नकारात्मक विचार असतील, कोणाबद्दल जे काही वाईट विचार असतात ते सुद्धा निघून जातात आणि त्यामुळेच पती पत्नीमध्ये घट्ट नातं निर्माण होते आणि मुलांच्या अभ्यासात प्रगती होते, मुलांच्या बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होते आणि नवरा बायकोतील भांडण हे नष्ट होतात.
आजची चंद्रोदयाची वेळ आहे रात्री नऊ वाजून सोळा मिनिटे. त्यानंतर तुम्ही चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राला अर्घ्य देऊन पूजा करून गणपती बाप्पांची पूजा करून नैवेद्य आरती करायची आहे व त्यानंतरच उपवास सोडायचा आहे.
शुभम भवतु.